चिडते चिडते का चिडते कशाला? ये ये माझ्याकडे यायचं तुला. तेव्हाच उठून जातात दोघी पण. ते बघा ती पण मागे उठलेली आहे आणि हिला तर आता एवढं गार वाटतं तरी पण तिला उठायला पाहिजे. आणि मम्मी आणि त्यातच गेलेले आहेत. आता वाजलेले आहेत 8 आणि आता नाश्ता एंजलचं आवरून ट्युशनला पाठवायचं. आज 3 दिवस एंजलचे पप्पा बाहेर आहेत, म्हणजे नाईटला घरी येणार, बट अपडाऊन करणार, मग त्यांना दुपारी घरी यायला भेटणार नाही. आणि मग आता एंजलला, ओ मम्मा, एंजलला ट्युशन स्कूल सोडायचं माझं. दुपारी पप्पा आणतील 3 वाजता. आठवडाभर तिची 3 वाजता स्कूल सुटणार आहे, त्याच्यामुळे ना थोडा मग प्रॉब्लेम होणार. दुपारी पप्पा घेऊन येतील, तिला फक्त सोडायचं जरा, मग मला पटपट आवरून हिला घेऊन मला जावं लागेल. चला मग माझं पुढचं रुटीन बघा तुम्ही. आणि hello, hi, good morning and welcome back to my new blog. चला तर मग आजची सुरुवात झालेली आहे आणि पुढे पुढे माझा ब्लॉग बघत राहा. आणि मी इथे आता रात्री थोडीशी डाळ उरलेली ती गरम करून ठेवलेली आहे आणि भात, आणि ती बघून मम्मा मम्मा. बाबूला थोडा खोकला झालेला आहे, जाम खोकला झाला आहे. रात्रीच तिला वाफ दिली, आता तिला परत द्यावी लागेल, नाही तर मग औषध घेऊन यावं लागेल. हां मम्मा, चला आता नाश्ता करून घेतो आणि Angel आता आंघोळीला पाठवते आणि लगेच मग कपडे वगैरे वॉश करून घेते. भिजवून ठेवले उठले तेव्हाच. ओ मम्मा, काय पाहिजे? हो पादे मम्माला, पादे मम्माला, पा. तिला पादे बोलला, ती बोलते पा पा करून देते. दे. आजचा नाश्ता मस्त ब्रेड भाजून घेतलेले आहेत बटर लावून. मिश्का स्कूलला चालली तू? नाही ते बघ. अशी हिला छोटी बॅग घेतली पाहिजे ना. ट्युशनला चालली की स्कूलला चालली? हा मिश्का, कुठे चालली?
ट्युशन. ट्युशन.
Bye bye. ती बॅग बघ तिने कशी लटकवली आहे. अय पिलो, मिशो मिशो, बाय बाय. तिची ते खाली येते अशी अशी करते, वर काय जात येते. सगळं तू करते, तिला तसं पाहिजे ते पोरगी. पिलो असं कोण खाता? हा थांब, हे देऊ तुला खायला, थांब देते. हा तू खाशील ना? तू खाशील का फेकशील? हे घे. Good girl. Mishu, Mishu इथे बघ, मिशू.
Fly so high, I'm hypnotized. What's up is down, what's left is right. Chasing stars and holding you. I can't see the end, but we'll see it through. Flying, get on board. We're smiling on top of the world. Dangerous times, don't fly too high. Be sure to keep the ground in sight.
Pack झालेलं आहे. तिला ना मी सँडविच बनवून दिले थोडंसं चीज टाकून आणि ते थोडंसं डाळिंब दिलं. 5 मिनटाची रिसेस असते, कारण 3ला सुटते, 5 मिनटाची रिसेस असते, त्याच्यामध्ये पण त्यांना टिफिन वगैरे मागतात. चला आता इथे एंजलचं टिफिन पॅक झालेलं आहे. ट्युशनवरून आलेली, तिला जेवण दिले आणि मिश्काला मी 9:30 वाजता आंघोळ घालून जी झोपवलेली आहे ती अजून झोपली. आता 12 वाजत आलेले. पण चला, तोपर्यंत चांगलं आहे ती झोपली तर, कारण माझं तरी थोडं काम झालं तर माझं काम तरी झालं. कपडे वगैरे मॉर्निंगला झालेले, पण माझी आंघोळ आणि जेवण ते बाकी होतं. आता ते पण आवरून झालेले. आता एंजलची तयारी करते पटकन आणि मग स्कूलला निघते, कारण मग ऑटोचा पण थोडासा प्रॉब्लेम असतो, लाईन असते किंवा मग कधी कधी ऑटो भेटत पण नाही, असं पण होतं. मग त्याच्यासाठी लवकर निघालेलं परवडतं आणि दोघींना घेऊन जायचं तर मग लवकरच निघायला होतं. चला तर मग आवरते आणि मग मी थोड्या वेळात तुम्हाला भेटते. इथे मिश्का रेडी झालेली आहे. एंजल, हा चल जाऊया, चल, रडायचं नाही, जायचं आहे आपल्याला ना. टोपी का काढली? आज बनवते लाल माटाची भाजी, पीठ मळून ठेवलेले आहे आणि ही भाजी करते आणि मग सगळं आवरून मिश्काला जरा डॉक्टरकडे दाखवून आणते, जरा तिला चेकअप करून आणते. चिडचिड करते, जेवण वगैरे काही करत नाही. का माहिती, मे बी सर्दीमुळे की काय, त्याच्यामुळे एकदा डॉक्टरला दाखवून आणलेलं बरं आहे. मग सगळं आवरून जाते मी. इकडे कपडे मी आणून ठेवले, ते फोल्ड करायचे बाकी आहेत. आता भाजी साफ करून घेतली आणि आता ती बनवून घेते. पीठ मळायला मग सॉफ्ट होतात चपात्या. चला मग आता ते आवरून घेते आणि मग परत भेटते.